हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Argument. Argumentचा मराठीत अर्थ वाद, युक्तिवाद, वादावादी, मतभेद, मतभिन्नता, चर्चा, भांडण किंवा ग्रंथाचा सारांश होत आहे. Argumentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We had an argument with the hotel manager. दुसरा वाक्य आहे, There were heated arguments in the parliament. तिसरा वाक्य आहे, I found his argument pretty convincing. चौथा वाक्य आहे, We agreed without much further argument.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.